ही दृश्य पाहून तुमच्याही काळजाचा ठोका चुकला असेल. dombivli मधील देवीचा पाडा परिसरातली ही दृश्य आहेत. आपण यामध्ये पाहिलं की 2 वर्षाचं एक बाळ इमारतीमधून खाली पडतंय. तितक्यात एक तरुण जीवाच्या आकांतानं धावत येतो आणि त्या बाळाला सावरतो. हा सर्व प्रकार CCTV कॅमेरामध्ये कैद झालाय. 2 वर्षाच्या चिमुकल्यासाठी देवदूत बनून आलेल्या या तरुणाचं सध्या सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. शनिवारी दुपारी dombivli तील अनुराज हाईट्स टॉवरमध्ये एक हृदयस्पर्शी प्रसंग घडला. ही 13 मजल्याची इमारत गावदेवी मंदिराजवळील देवीचा पाडा परिसरात आहे. या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून एक 2 वर्षाच्या चिमुरड्याचा तोल गेल्यानं तो खाली पडू लागला. त्याचवेळी इमारतीतून बाहेर पडत असलेल्या भावेश एकनाथ म्हात्रे या तरुणानं चिमुरड्याला खाली पडताना पाहिलं. प्रसंगावधान राखत त्याने लगेच धाव घेतली. जीवाची पर्वा न करता झेप घेत चिमुरड्याला पकडण्याचा प्रयत्न केला. त्या चिमुकल्याला पूर्णपणे आधार न मिळाल्यानं तो त्यांच्या हातातून सरकत पायावर पडला, परंतु मोठी दुर्घटना टळली आणि या चिमुकल्याचा जीव वाचला. हा चिमुकला आता सुखरूप आहे. ही संपूर्ण घटना सोसायटीच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे.
मी भावेश एकनाथ म्हात्रे. मी त्या बिल्डिंगमध्ये माझ्या मित्राकडे जात असताना मी वरनं खाली आलो आणि खालनं येताना 2-3 लोक जात असताना तिकडनं वरनं आवाज आला बिल्डिंगमधला, तर दुसऱ्या माळ्यावरनं तो मुलगा पडत असताना मी त्याला वाचवायला गेलो.
कसं वाटतं त्यांना काय?
मी तिकडनं माझी जीवाची पर्वा न करता मी तिकडे जात त्याला बघितलं. मी समोरच्या माणसांना धक्का मारला, माझ्या हातावर पडला, हातावरनं माझ्या पायावर पडून तो खाली. माझ्या हातामध्ये तो माझ्या हाताला माझ्या पहिला तो ठेलला, मग नंतर माझ्या तो हल्लूच हातावरनं पायावरती थोडा सुलोनी पडला.
आता त्याची तब्येत कशी?
आता तो व्यवस्थित आहे, तो घरी आहे, एकदम ओके.
उचलल्यानंतर त्याला दवाखान्यात
त्याला नेलेलं हॉस्पिटलमध्ये, पण तो CT scan करायला डॉक्टरनी सांगितलं तो ओके. ते मला माहिती नाही. तो वरनं मला आवाज आला, त्याच्यासाठी मी धावत गेलो. समोर मला तो दिसत असताना मी त्याला पकडलं.
या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण dombivli पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण dombivli हून मयुरी चव्हाण, Lokmat.